मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन द्वितीय आकारक चाचणी क्रमांक दोन, इयत्ता आठवी, विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र, एकूण गुण पंधरा. या व्हिडिओच्या माध्यमातून या चाचणीच्या प्रश्नपत्रिकेच्या आज आपण मार्गदर्शन घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. नागरी वसाहतीच्या सीमाक्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्तू सुरू होतात त्या दरम्यानचा प्रदेश संक्रमण प्रदेश म्हणून ओळखला जातो. दोन, एखाद्या प्रदेशातील व्यक्तीच्या जन्माच्या वेळी अपेक्षित सरासरी म्हणजे आयुर्मर्यादा होय. दोन, उत्तरे लिहा. वयोगट प्रमाण म्हणजे काय? उत्तर, एखाद्या प्रदेशातील लोकसंख्येतील उपघटक जेव्हा वयोगटानुसार विचारात घेतले जातात तेव्हा त्यास लोकसंख्येची वयोगट रचना असे समजले जाते. दोन, उद्योगाचे वर्गीकरण स्वरूपानुसार लिहा. उत्तर, उद्योगाचे स्वरूपानुसार लघुउद्योग, मध्यमोद्योग व मोठे उद्योग असे वर्गीकरण करता येते. क, कारणे लिहा. दरडोई उत्पन्नात वाढ होण्यासाठी औद्योगिकरणाचा विकास होणे आवश्यक आहे. याचं कारण या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे मित्रांनो. या पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. दोन, जलसाक्षरता ही काळाची गरज आहे. उत्तर, भारतात देखील आगामी भविष्यकाळात तीव्र पाणीटंचाई समस्या जाणवणार आहे. याकरिता पाणीटंचाई समस्येवर मात करता येऊ शकेल म्हणून जलसाक्षरता समाजात प्रबोधन करणे ही काळाची गरज आहे. प्रश्न दुसरा अ, रिकाम्या जागा भरा. गुजरातमधील धरासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले. उत्तर, सरोजिनी नायडू. दोन, सुभाषबाबूंनी टिंबटिंब हा पक्ष स्थापन केला. उत्तर, फॉरवर्ड ब्लॉक. प्रश्न ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी व कोठे केली? उत्तर, आझाद हिंद सेनेची स्थापना नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूर येथे केली. दोन, प्लेग कमिशनर रॅडचा वध कोणी केला? उत्तर, प्लेग कमिशनर रॅडचा वध दामोदर व बाळकृष्ण चाफेकर या बंधूंनी केला. क, उत्तरे लिहा. कोणतेही एक. पुणे कराराचे महत्त्व स्पष्ट करा किंवा आझाद हिंद सेनेचे कार्य तुम्हाला कशा प्रकारे प्रेरणादायी आहे ते लिहा. उत्तर, आझाद हिंद सेनेच्या प्रेरणेतून नौसैनिकामध्ये व वायुसैनिकामध्ये सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण झाला.
एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतीही एक. न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय किंवा मुख्यमंत्र्यांची कार्ये लिहा. उत्तर, सर्व खात्यामधील वाद दूर करून त्यांच्याकडून राज्याच्या हिताचे काम करून घेण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्याची असते. तसेच मुख्यमंत्री हा सर्व मंत्रिमंडळाचा प्रमुख देखील असतो. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व मित्रांमध्ये शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.